बालपणी ऐकल्या आपण चिवकाऊच्या गोष्टी, पण गोष्टीप्रमाणे चिऊताई का झाली आहे कष्टी? दिवसेंदिवस चिवचिवाट तिचा ऐकू येईनासा झाला. घरटे बांधायला जागा नाही हा प्रश्न मनी तिच्या आला. खिडकीत येऊन ती म्हणाली, मिळेल का जागा अवतीभोवती? खिडकीत येऊन ती म्हणाली, मिळेल का जागा अवतीभोवती? पिल्लांना माझ्या घरटे मिळेल अन बनू आम्ही तुमच्या सोबती. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, welcome back to my channel. मी उर्मिला आणि आज आपण जो निबंध पाहणार आहोत त्या निबंधाचे नाव आहे जागतिक चिमणी दिन म्हणजेच इंटरनॅशनल स्पॅरो डे. त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण जरूर पहा आणि अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओंसाठी आपल्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. वीस मार्च या दिवशी जागतिक चिमणी दिन साजरा केला जातो, ज्याला इंग्रजीमध्ये वर्ल्ड स्पॅरो डे असेही म्हटले जाते. चिमण्यांचे संरक्षण आणि त्याविषयीच्या जागरूकतेसाठी वीस मार्च हा दिवस जागतिक चिमणी दिन म्हणून साजरा केला जातो. पहिला जागतिक चिमणी दिन हा वीस मार्च दोन हजार दहा रोजी साजरा करण्यात आला. दिवसेंदिवस चिमण्यांची संख्या कमी झाल्याने त्याचा परिणाम विविध परिसंस्थांवर दिसून येत आहे. यामुळे दोन हजार सहामध्ये महम्मद दिलावर यांनी नाशिक येथे नॅचरल फॉरेव्हर सोसायटी नावाची संस्था स्थापन केली. त्यानंतर फ्रान्समधील इकोसिस ॲक्शन फाउंडेशन आणि जगभरातील असंख्य राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय संस्थांच्या सहाय्याने या संस्थेने दोन हजार दहापासून जागतिक चिमणी दिन साजरा करण्यास सुरुवात केली. अशा या चिमणीचे शास्त्रीय नाव पॅसर डोमेस्टिकस असे असून त्या पॅसेरिडाय या कुळातील आहेत. तिला इंग्रजीत हाऊस स्पॅरो तर हिंदीमध्ये गौरैया असे म्हणतात. जगात अस्तित्वात असणाऱ्या चिमण्यांच्या सव्वीस जातींपैकी फक्त पाच चिमण्यांच्या जाती भारतात आढळतात. यामध्ये स्थलांतर करणाऱ्या प्रजातींचा देखील समावेश आहे. भारतात सर्वात जास्त संख्येने सापडणारा, विणीच्या हंगामात वर्षभर असणारा आणि मानवाच्या जवळपास राहणारा व सतत दिसणारा पक्षी अशी या चिमणीची ओळख आहे. चिमण्यांचे सरासरी वय चार ते पाच वर्ष असते. यापैकी सर्वात वयस्कर वन्य चिमणी तेवीस वर्ष जगली. चिमण्यांच्या संवर्धनासाठी जे लोक काम करतात अशा लोकांच्या संस्थांना त्यांच्या प्रेरक कामगिरीसाठी सत्कार करून सन्मानित करण्यात येते. चिमणी तिचे घरटे अतिशय आकर्षक बनवते. पावसाळा सुरू होण्यापूर्वी चिमणी घर बनवण्यास सुरुवात करते. साधारणतः चिमणीचे घरटे हिरव्या बारीक गवतापासून बनवलेले असते. या आपल्या चिऊताईच्या खोप्यावर कवयित्री बहिणाबाई चौधरी यांनी अतिशय सुंदर काव्य रचलेले आहे. ते म्हणजे, अरे खोप्यामधी खोपा सुगरणीचा चांगला, देखा पिलासाठी तिने झोका झाडाला टांगला. आपणा सर्वांच्या बालपणीच्या आठवणी चिऊताईशी संबंधित आहेत. परंतु आता ही चिऊताई फक्त कविता, गाणी, गोष्टींमध्येच दिसेल की काय अशी भीती वाटू लागली आहे. पूर्वी अंगणात आपली आई किंवा आजी धान्य निवडत असताना समोरील पडलेले धान्य आपल्या चोचीने टिपत असणारी, बागडणारी, चिवचिवाट करणारी चिमणी मात्र आता काळाच्या ओघात दिसेनाशी झाली आहे.
एकेकाळी सतत कानावर पडणारा चिमण्यांचा चिवचिवाट वाढत्या शहरीकरणामुळे व पर्यावरणाच्या ऱ्हासामुळे ऐकू येईनासा झाला. यामुळे अन्नसाखळीतील महत्त्वाचा घटक असणारी चिमणींची संख्या आजघडीला झपाट्याने घटत चाललेली दिसत आहे. यावर आपण गंभीरतेने विचार करण्याची गरज आहे. नाहीतर आपल्या चिवकाऊतल्या गोष्टींप्रमाणे आपली लाडकी चिऊताई फक्त गोष्टींपुरतीच नावारूपास राहील. परंतु आता शहरीच नव्हे तर ग्रामीण भागातूनही चिमण्यांची संख्या दिवसेंदिवस कमी होऊ लागली आहे. मानव जसजसा विकासाच्या दिशेने वाटचाल करू लागला तशी त्याने जंगले नष्ट केली, मोठमोठी झाडे तोडून सिमेंट काँक्रीटच्या भिंती, मोबाईलचे टॉवर बांधले. यामुळे पशुपक्ष्यांच्या घरट्यांवर अतिक्रमण आले. चिमण्यांची संख्या कमी होण्याची अनेक कारणे आहेत. ती म्हणजे एक. शहरीकरण व लोकांचे बदलते राहणीमान. दोन. वाढते औद्योगिकीकरण. तीन. पर्यावरणाचा ऱ्हास करून निर्माण केलेले मोबाईलचे टॉवर्स व विजेच्या तारांची जंगले. चार. शेतात अतिरिक्त होणारा रासायनिक खतांचा वापर. पाच. वाढते वायू प्रदूषण व ध्वनी प्रदूषण. सहा. विणीच्या हंगामातील म्हणजेच प्रजनन काळातील मानव व तंत्रज्ञानाचा चिमण्यांना होणारा त्रास. सात. पाणथळी नष्ट झाल्या. आठ. जंगलतोडीमुळे चिमण्यांचा निवारा, त्यांची घरटी नष्ट झाली. म्हणूनच यंदा Sparrow give them a tweet chance he theme घेऊन जागतिक चिमणी दिन साजरा करण्यात येत आहे. म्हणजे चिमण्यांच्या चिवचिवाटाला पुन्हा संधी देऊया. चिमण्यांच्या संरक्षणाबाबत जागरूकता करून त्यांना संरक्षित करण्यास प्रोत्साहन देणे हा यंदाच्या थीमचा उद्देश आहे. जागतिक चिमणी दिन हा चिमणी व इतर अनेक पक्ष्यांच्या प्रजातीचे भविष्य वाचवण्यासाठी सहभागी होण्याचा एक अतिशय स्तुतीपर उपक्रम आहे. यामुळे चिमण्यांच्या प्रजाती नामशेष होण्यावर आळा बसेल. यासाठी आपण सर्वांनी संघटित होऊन उपाययोजना करणे आवश्यक आहे. चिमण्यांच्या संवर्धनाचे उपाय खालीलप्रमाणे आहेत. एक. सर्व लोकांमध्ये चिमणी वाचवण्यासाठी जनजागृती करणे. दोन. पक्ष्यांच्या पाण्याच्या सोयीसाठी पाणथळीच्या जागांची निर्मिती करणे किंवा किमान प्रत्येक कुटुंबाने आपल्या घराच्या खिडकीबाहेर, छतावर, मोकळ्या अंगणात पक्ष्यांसाठी दाणापाणी ठेवावे. तीन. पक्ष्यांच्या वावरासाठी नैसर्गिक परिवास निर्माण करणे. जंगलतोड न करता पक्ष्यांच्या संचारासाठी, त्यांचे घरटे उभारण्यासाठी त्यांना जागा उपलब्ध करून देणे. चार. घराभोवती झाडेझुडपे लावावीत. यामुळे आपल्या घरासभोवतालच्या परिसरात आपणास पुन्हा घरटे बांधण्याच्या निमित्ताने का होईना चिमण्यांचा चिवचिवाट पुन्हा ऐकू येईल. पाच. जरी चिमणी तुमच्या खिडकीबाहेर घरटे बनवत असेल तर ते काढण्याऐवजी तिचे संरक्षण करा. कारण तुमच्या घराशेजारील ते घरटे ही त्या चिमणीच्या पिल्लांसाठी उभारलेली सुरक्षितता असते. तसेही महिन्याभरात ती त्या घरट्यातून पिल्लांसह उडून जातेच. सहा. लहान मुले अनेकदा दगड किंवा गोफणीने चिमण्यांवर लक्ष्य करतात. यामुळे अनेक चिमण्या मृत्युमुखी पडतात. यामुळे त्यांना तसे करण्यापासून थांबविले पाहिजे.
या चिमण्यांच्या व इतर पक्ष्यांच्या संवर्धनासाठी व संगोपनासाठी दिल्लीत राहणारे पर्यावरणवादी राकेश खत्री यांनी आपल्या भारतात सुमारे दोन लाख पन्नास हजारहूनही अधिक घरटी बांधली आहेत. हा उपक्रम ते एक दशकाहून अधिक काळ करत आहेत. त्यांच्या या कार्यामुळे त्यांना लोक नेस्टमॅन ऑफ इंडिया म्हणून ओळखतात. त्याचबरोबर एडविन जोसेफ यांना बेंगळुरूचा स्पॅरोमॅन म्हणून ओळखले जाते, कारण त्यांनी आपल्या घराचे लहान पक्ष्यांसाठी पक्षी अभयारण्य बनवलेले आहे. या जागतिक चिमणी दिनानिमित्त आपण देखील या अशाच पक्ष्यांच्या संरक्षणासाठी सहकार्य करूया. पक्षी संवर्धनाबाबत जागरूकता पसरवूया व त्यांचा चिवचिवाट, किलबिलाट पुन्हा ऐकू येण्यासाठी या उपक्रमात सहभागी होऊया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कॉमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, ज्यामुळे माझे नवनवीन व्हिडिओ सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. Thanks for the watching.